कोणच यायना, किती वेळ झाला, दादा पण कॉलेजला.
ला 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 ला. आईच्या गावात आजचा दिवस अख्खा भंगार जाईन रे.
कोण आणते का?
कशाला यार, काय करते तू?
दिसत नाही का रस्त्याला थांबले, भाऊ येतोय घ्यायला.
भाव येतोय?
हा.
<laughs> भाव येतोय आता.
काय झालं हसायला?
काय झालं नाही आता, जाऊ दे. आठवलं काहीतरी जुनं, जुन्या नव्या गोष्टी आठवल्या म्हणून हसलो.
तसं पण विसरला असेल ना आतापर्यंत तू सगळं.
तुला विसरण्यासारखीच होती तू. असं काय तुझ्यात काय नवीन होतं काय तेव्हा तुला लक्षात ठेवीन मी. बघ आता दिसली म्हणून चल बा जाऊ दे. तुला लय शिकायची आवड होती, मला सोडायची.
हा, होती मला आवड शिकायची.
कुणाला? हा, मग शिकली की म्हणून तर अशी रोडला बरं.
मग तू थांबायचं ना, तुला थांब म्हणत होते ना, मग का नाही थांबला एवढे दिवस?
कोण? अरे मी तुझ्यासाठी थांबत असतोय. अरे तुझ्यात होतच काय तवा, आणि तुला लक्षात ठेवीन मी. अरे
असं थोडी असतं, प्रेम केलं होतं ना तू, मग थांबायला पाहिजे होतं तू.
नाही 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 नाही, त्यावेळेस प्रेम, आताशी तुला माझं प्रेम दिसायला लागलं का? एवढा दिवस दिसलं नाही, लग्न झाल्यावर म्हणती का तुझं प्रेम प्रेम होतं थांबावं लागन, थांबाय पाहिजे होतं. त्यावेळेस तुला लय शिकायची आवड होती, मला अमकं करायचंय, फलानं करायचंय.
हा, पण मी म्हणलं होतं ना, शिक्षण झाल्यावरती लग्न करू आपण.
हा, लग्न करणार होते, लय त्वऱ्यात बोलून गेली ती, मला नाही राहत तुझ्यासोबत, मी ब्रेकअप करणार आणि ह्याव करणार आणि आमकन फलानं बिस्तान. आता लागली काय कराय?
मग तू ऐकतच नव्हता.
कोण?
तू.
तुझं काय ऐकू मी? तुझं काय संबंध काय तुझा माझा ऐकायचा? आता तर बिलकुल ऐकणार नाही. आणि असे रोडवर थांबून मला मायाबर यायचंय असं मनोविषय म्हणून.
सोड ना मला.
कुणाला?
मला सोड ना घरी.
अरे पळे, अरे तू माझ्या आयुष्यातनं गेली ना, तीच माझ्यासाठी लय आहे, माहितीये का मला सोन्यासारखे.
तू एवढं पण नाही करू शकत का मला घरी पण नाही सोडू शकत का आता?
कुणा तुला? अरे तुझ्यासाठी मी काहीच करू शकत नाही. आज तू तोंड बघितलंय ना, माझा अख्खा दिवस, अख्खा ना अख्खा दिवस बोर जाईन, बोर. असं म्हणजे कोणतं काम सुद्धा होणार नाही. मला जर माहित असतं ना तू ह्या ह्या रोडवर उभा आहे, मी तिकडून गेलो असतो पण इकडून आलो नसतो.
पण हे विसरू नको, मी तुझंच प्रेम आहे.
कोणाचं?
तुझं.
तुझं प्रेम माझं नाही आता. तू तुझं असलं तरी माझं प्रेम तो नाही.
पण मी तुझं पहिलं प्रेम होते ना.
कोणाचं?
तुझं.
आजची माणसाला दुसरं लाईफ मध्ये प्रेम होतं.
मग तुला आठवत नाही का आता?
नाही आठवत मला आठवण. तुला तुला जर माझी आठवण येत नव्हती तर मला तरी कशी तुझी आठवण येईल?
मी कुठं म्हणलं मला आठवण येत नव्हती, मला तर आठवण रोज येत होती तुझी.
आ, तू 3 वर्षात एक फोन तरी केला का मला?
मी शिक्षणात व्यस्त होते.
आणि ना ते शिक्षण बिक्षण लाव काढी तिकडे त्याला शिक्षण. हे तर माझ्या माया माग नको लागू. माझ्या बायकून सोन्यासारखी बायको, सोन्यासारखं लेकरू आहे मला. अजून एखादं होईन. आणि तुझ्या तुझ्या नादाला लागल्यावर चांगली हाय ती बायको जायची निघून माझी. आणि म्हणे
म्हणजे मी चांगली नाही असं म्हणायचं का तुला?
कुणाला?
तुला.
तू चांगली पहिल्यापासून नव्हती. माझ्या नशिबाला लागलेलं एक ग्रहण होतं, ग्रहण मोठं. असं निवळ एक ग्रहण लागलं होतं माझ्या नशिबाला.
गेले ना आता ग्रहण तुझ्या आयुष्यातलं?
गेलं. अरे तू गेली ना तीच.
मग सुखी आहेस ना तू आता?
कोण?
तू.
मी माझ्या लाईफ मध्ये लय खुशी, लय टेन्शन नाही या कोणत्या गोष्टीचं मला, माहिती का?
बायको किती जीव लावते, गेलं की पाणी देते, सकाळी उठलं की आंघोळीला पाणी तापून देते गरम.
मग ते तिचं कामच आहे ना, ते ते करणारच ना.
अरे तू साधं माझ्यासोबत दोन शब्द प्रेमाने बोलत ना, सारखं ती पुस्तक घ्यायची आणि त्यात डोकून राहायची. कधी तुम्हाला प्रेमाने बोलले का तरी? स्वतःहून फोन केला नाही ना, आता म्हणते माझं पहिलं प्रेम. प्रेम कशाला म्हणतात तुला माहितीये का?
माझं कॉलेज चालू होतं त्यावेळेस.
ते कॉलेज बिलेज काय बी सांग तुझं. माझं कॉलेज चालू होतं आणि ह्याव चालू होतं. तू आजपर्यंत मला कोणत्याच गोष्टीला टाइम दिलेला नाही, त्यामुळं आपल्या दोघांचं रिलेशनशिप टिकू शकलं नाही, माहितीये का?
अरे टाइम कसा दिला नाही? टाइम देत होते मी मला भेटल्यावरती.
म्हणजे तुला भेटल्यावर तुझ्या सवडीने मला टाइम दे. माणसे तर आवड काढून काढून सवड काढतात आणि तू तुझ्या टायमिंगने मला टाइम देणार.
पण मी अभ्यास करून तुला टाइम देत होते ना.
ती जा झाला तुझा. आज तुम्हाला समोर दिसली ना, ह्यातच मला असं डोकं माझं भिन भिनतंय.
तू सोडणार आहेस का नाही मला?
अरे तुझ्यासारख्या पुरीला पळे शेमडे तुला सोडते.
का बाकीच उकरून काढणार आहे? आधीच उकरून काढणार आहेस का?
आधीच. अग अग तू काळी मांजरे मला आडवी गेलेली माझ.
अरे सोड ना प्लीज. प्लीज सोड ना अरे.
अगं तू गेली ना मला पनवती लागन. राहिलं एक गाडी सुद्धा बंद पडायला लागली माझी. हो आईला.
मला सोडलं तर नाही बंद पडणार.
हे अरे बंद नाही.
अरे सोड ना, 5 किलोमीटर आहे.
अरे पळेल तुझी लायकी आहे का माझ्या लाख रुपयाच्या गाडी बसायची? मला सोड ना, पळे. काय लोक गाडी बी आयला रे अवदस आडवी गेली मला.